श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करो. लवकरच आता जे चैत्र नवरात्र सुरू झालेलं आहे गुढीपाडव्याला, ह्यामध्ये जसं की शारदीय नवरात्रामध्ये ललिता पंचमी येते, जो आई मुलांसाठी मुलांच्या शैक्षणिक सर्वांगीण प्रगतीसाठी जो उपाय करते तोच उपाय आपल्याला ह्या चैत्र पंचमीला करायचा आहे. आता ही चैत्र पंचमी उद्या म्हणजेच बुधवार ह्या दिवशी आलेली आहे. ह्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ललिता पंचमीला जो काही आपण माता सरस्वतीची पूजा करतो त्या ह्या दिवस संपूर्णपणे माता सरस्वतीला समर्पित आहे. आणि माणसाला म्हणजे विद्यार्थी असो किंवा ज्यांना शिकण्याची इच्छा असतो, कष्ट करावेच लागतात, अभ्यास करावाच लागतो. अभ्यास केल्याशिवाय कुणाला कशातही म्हणजे यश मिळत नाही. पण त्याचबरोबर माता सरस्वतीची म्हणजे विद्येची जोड ही नशिबाला असली तर आपल्याला सगळ्या गोष्टी शक्य होत असतात. जसं की स्वामी सेवा प्रत्येकांसोबत असली की मा सगळं नशीब उजळायला काहीच वेळ लागत नाही. बघा ना, माता सरस्वतीची कृपा ही सगळ्यात महत्त्वाची असते. माता सरस्वती ज्यांच्याकडे असतं त्यांच्याकडं माता लक्ष्मी ही आपोआप येते, हे लक्षात ठेवा. कारण ज्यांच्याकडे माता सरस्वती आहे त्यांना माता लक्ष्मी ही येतेच. म्हणून आपल्या प्रत्येक मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी जे काही कार्यक्षेत्र आहे, मग तुमचे मुलं त्यामध्ये प्रगती करावी. प्रत्येक आईवडिलांचं एक स्वप्न असतं, आपल्या मुलांचं छानपैकी करिअर व्हावं, ते अभ्यास केलेल्या लक्षात राहावं, परीक्षेत उत्तम गुण प्राप्त व्हावे, इंटरव्ह्यू चांगला द्यावा, चांगली नोकरी मिळावी, इथपर्यंत पण असतं. त्यामुळे हा उपाय खूप महत्त्वाचा असतो. आता प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा असतो. मग आईला मासिक धर्म असेल तर घरातील इतरांनाही करता येतो, एकमेकांच्या जिभेवर करायचा असतो. आता वयाची मर्यादा नसते, शिक्षण घेण्यासाठी काय वयाची मर्यादा नसते. मग ह्यामध्ये तुम्ही सगळ्यांच्या जिभेवर हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचा, आपण माता सरस्वतीची कृपा प्राप्त करण्यासाठी प्रत्येक घरात सरस्वती संच हा असणं तेवढंच गरजेचं आहे. जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला सरस्वती संच मिळून जाईल. त्याचे आपल्याला वेळोवेळी मुलांना त्याचं मंत्र स्तोत्र आहे ते पठण करून घेता येतं, किंवा तुम्ही तुमच्या मुलांसोबत बसून ते वाचायचं असतं, त्यांच्या कानावर त्याचे उच्चार पडत असतात. बघा, त्यामध्ये गणपती अथर्व शीर्षक खूप महत्त्वाचं असतं, गणपती स्तोत्र महत्त्वाचं आहे, सरस्वती स्तोत्र आहे, या कुंदेदु तुषारहार धवला हे स्तोत्र आहे, त्याची सुरुवात सांगितली. त्यानंतर सरस्वती मंत्र आहे, नमस्ते शारदे सरस्वती मतिप्रदे हा मंत्र, त्याचबरोबर अजून एक बीज मंत्र आहे, तो बीज मंत्र आपल्याला हे सगळे मंत्र मुलांसोबत बसून त्यांच्याकडून म्हणून घ्यायचे आहे. आता मुलांकडून जेव्हा म्हणून घेतो त्यावेळेस आपल्याला त्यांची वाणी स्पष्ट होते आणि जेव्हा ते हे करतात तेव्हा त्यांच्याकडून नकळतपणे त्यांची पण सेवा घडत असते आणि त्यांचा उच्चारसुद्धा स्पष्ट व्हायला लागतात. बघा, माता सरस्वतीची कृपा ही अतिशय महत्त्वाची असते. आजकालच्या युगामध्ये बघा, ह्या धकाधकी जीवनामध्ये तर आहे ना माणूस पळतो, पण मुलांना जर संस्कार दिले तर ते आयुष्यभर टिकतात असं गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या मुलांना जेवढे जास्तीत जास्त होईल तेवढं संस्कार, बालसंस्कार वर्गाला पाठवा. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आपल्याला काय करायचं आहे. उद्या आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर्भाची काडी. प्रत्येकाला दर्भाची काडी माहिती आहे की नाही माहिती नाही, पण दर्भाची काडी मिळते. तुम्ही धार्मिक दुकानामध्ये जा किंवा सरस्वती संचामध्ये तुम्हाला दर्भाची काडी मिळेल, ती घ्यायची आहे आणि मध घ्यायचं आहे. मध काही धार्मिक ठिकाणी किंवा तुम्हाला मेडिकलमध्ये छोटीशी बॉटल जाते, ती घ्यायची आहे. जर दर्भाची काडी नसेल तर मग तुम्ही काडी आपण म्हणतो ना, किंवा चांद सोन्याची कान काडी ती बाळाची कान टोचतो ते बघा, ती ती बाळी बाळी असते, ती काडीसुद्धा चालेल किंवा चांदीची काडी चालेल, की नसेलच काही तुळशीची काडी घ्या, मधामध्ये बुडवायची. लहान मुलं असतात, आता एका वर्षापर्यंत मुलं तर आ नाही करू शकत, एक दीड वर्षापर्यंत, पण त्यानंतरची जी मुलं असतात, मग तुमची मुलं तुमची मुलं लग्न झालेले असले, कारण की प्रत्येकाला शिकण्याची आवड ही मनापासून असते आणि मग शिकण्यासाठी वयाची मर्यादा नसते. मग हे तुम्ही सगळ्यांसाठी करायचं आहे, घरातील मुलांसाठी सुद्धा करायचं आहे आणि मुलं म्हणजे मोठ्या माणसांनी सुद्धा करायचं आहे. जीभ आहे ना जीभ, त्याच्यावर आईम हा शब्द लिहायचा आहे. आईम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. आईम हा श सरस्वती मातेचा बीजमंत्र असल्यामुळे मुलांना तो शब्द उच्चार सुद्धा करायला लावायचा आहे. मधानेच तो आपल्याला तुम्हाला इथेच फ्लॅश करेल, तुम्हाला आईम हा शब्द जी काडी सांगितलेली आहे तिकडे ह्यापैकी कोणती काडी अवेलेबल होईल त्या काडीने आपल्याला ती मधात बुडवायची, मुलांच्या जीभेला लिहायची, एकदा लिहायचा. त्यानंतर तुम्ही सुद्धा आणि मुलां मुलांनी सुद्धा मुलं करत असेल ना तर अतिशय उत्तम. कोणती पण सेवा स्वतःने केली तर अतिशय महत्त्वाची असते. याच्यावर आईम ह्या आईम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र असतो. मग याच्यासाठी आपल्याला सरस्वती मातेचा बीजमंत्र असल्यामुळे मुलांकडून आपल्याला एक असेल किंवा पाच असेल हा आपल्याला माळी जप करून घ्यायचा. ओम आईम नमः, ओम आईम नमः, ओम आईम नमः म्हणत, कारण की बीजमंत्र अतिशय प्रभावी असतो आणि जेणेकरून आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये खूप प्रगती होत असते. बघा, आपण सरस्वती मातेची पूजा करतो, मग आपल्याकडे विद्याप्राप्ती ही होतेच. प्रत्येक ठिकाणी मुलांना शिक्षणात यश हे मिळतं. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक आईची एक तक्रार असते की आईचं मुलं लवकर ऐकत नाही किंवा ना मुलं खूप हट्टी करायला लागतात, हट्ट करायला लागतात आणि काही अंशी मुलं बघा मोबाईलमध्ये टी व्ही असेल किंवा एखादी गोष्ट पाहिजेच असते त्यांना, अशा कोणत्याही प्रकारचं ते हट्ट करत असतात. मग अशा वेळेस आपल्याला ना थोडंसं आहे ना स्वामींच्या सेवेकडे गुंतवा, मला तरी असं वाटतं. कारण की ना बघा, आपल्या आसपास कुठे बालसंस्कार केंद्र चालू आहेत का, त्यांच्यावर थोडे अध्यात्माचे संस्कार, मंत्रस्तोत्र पडले पाहिजे. रोज त्यांना काही गोष्टी करायला सांगा, म्हणजे जेणेकरून आहे ना मुलं आहे ना अध्यात्माच्या बाजूला वळतील. आम्ही त्यावर एक स्पेशल व्हिडिओ करेल की मुलांचा मुलांवर नेमकं संस्कार, मुलांना कोणत्या सवयी, चांगल्या सवयी काय लावायच्या. आता सवयी म्हणण्यापेक्षा प्रत्येक घरीदारी म्हणजे स्वामींच्या कोणत्या सेवा करायला सांगायच्या जेणेकरून त्यांच्या आयुष्याचं कल्याण होईल. आता जे काही मंत्रस्तोत्र सांगितले आहे ते रोज त्यांना म्हणून घ्या, त्यांच्याकडून म्हणून घ्या. बघा, केंद्रामध्ये बालसंस्कार वर्ग होतात, त्यांना कसं बसायचं, कसं बोलायचं त्या बाबतीतही सांगितलं जातं. मग आपल्याला थोडंसं का होईना तिथे आपण त्यांना पाठवून त्या ज्या मोकळ्या वातावरणामध्ये, जो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्वामी समर्थ केंद्रामध्ये आता कालच छानपैकी प्रगट दिवस झाला आणि अतिशय आनंद आणि उत्साह होता सगळीकडे केंद्रामध्ये सुद्धा. कुठल्याही केंद्रात जा, खूप छान आणि प्रसन्न वातावरण होतं. साक्षात स्वामी महाराज अवतरलेले आहेत ना, म्हणून तर तेवढंच उत्साहाचं पॉझिटिव्ह एनर्जी जो ऑरा असतो तो आपल्याला जसं मिळतो, जसं मुलं जसं जातात तेव्हा त्यांच्या डोक्यावरचं सुद्धा निगेटिव्हिटी निघून जाते, जो नजरदोष असतो तो निघून जातो, हट्टीपणा आहे तो कमी होतो, पूर्णपणे जात नाही पण काही अंशी कमी होतात. मुलं थोडे शांत राहायला शिकतात, समजून घ्यायला शिकतात, त्यांना कसं करायचं आहे, त्यांच्या ॲक्टिव्हिटीज वाढत जातात. म्हणून थोडंसं आपण मोबाईल आणि टी व्हीच्या मधनं त्यांना तिकडे घेऊन जाऊया. अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. आईनेच जर मुलांच्या जिभेवर केला तर अतिशय उत्तम, नसेलच तर घरातील वडिलांनी, आजीने, मोठ्या बहिणीने, भावाने मुलांच्या याच्यावर केला तरी चालेल. तर खूप सुंदर माहिती आहे. अशा माहितीसोबतच झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.